चंडिका माते की चंडिका माते की चंडिका माते की.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे मी कोकणी वैभव. तर मंडळी, तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की आजची व्हिडिओ कशावरती आहे. तर मंडळी, आज आहे आपल्या मंदिरामध्ये देवांचं आगमन आणि देव जे आणायला गेलेत कोल्हापूरमध्ये ते आता एका तासा एक दीड तासामध्ये आपल्या चापेट्यामध्ये येतील. तिथपर्यंत आपल्याला जी वाडीतली लोकं आहेत त्यांना घेऊन चाप्यामध्ये जायचं आहे आणि तिथे फेटे बांधून घ्यायचे आहेत, कारण का जे मिरवणुकीला नाचणार आहेत त्यांना फेटे सगळ्यांना आहेत, तर तिथे जाऊन बांधायचे आहेत फेटे. तर मंडळी, आता मी रोडवरती आलोय वरती आणि एक टेम्पो आपल्या चापेट्यामध्ये गेलेला आहे आणि आता एक टेम्पो आहे ना बघा खालच्या बाजूला अजून एक भरतोय. तर आता आपण त्या टेम्पोमध्ये बसूया आणि चाप्यात जाऊया, ते तुम्हाला दाखवतो फेटे बांधायला घेतलेत की ते. तर चला, कुठल्या वेळ न घालवता चाप्यात जाऊया टेम्पोमध्ये बसून. तर चला. तर मंडळी, आता चाप्यामध्ये पोचलेलो आहे आणि फेटे बघू शकता आपल्या वाडीतल्या पोरांचे कसे शोभतायत त्यांना. हे बघा. अहो, तुझा फेटा कुठं आहे? फेटा कुठं आहे?
मी वारकरी.
वाडकरी? हा, फेटा नको तुम्हाला.
नको.
लेडीज लोकांचे फेटे बांधून झालेले आहेत. हे बघा, इकडे फोटोशूट चालू आहे आणि इकडे पण बाकीचे आहेत.
काय बाकी
तुम्ही तिकडे गजर करा जावा.
तर मंडळी आता आपले फेटे बांधून झालेले आहेत. स्वतः मी पण फेटा बांधलेला आहे आणि पाठी बघू शकता आपल्यासोबत पोरं आहेत आपल्या वाडीतले आणि पाठी बघू शकता अजूनही बघा सगळे फेट्यावाले आहेत, अजून रेडी होत आहेत. सर्व फेटे जातील, त्यानंतर मग आपली गाडी आली की मिरवणूक सुरू होईल. मिरवणूक सोडून बघूया. तर मंडळी आपली गाडी आलेली आहे, समोर बघू शकता, हे बघा.
ए सम्या, सम्या, ते टावेल आहे का बघ, टावेल टावेल आहे काय?
हॅलो आनंद गोळकर शेठ, जरा लक्ष द्या. पुढे जाते डोळी, त्याच्या पाठीमागे जावा. विनंती करतो तुम्हाला, शक्यतो जा द्या डोळी, डोळी बरोबर जायचंय तुम्ही. लक्ष द्या, लक्ष द्या जरा. अनंत गोळकर शेठ, लक्ष द्या. गोळकर शेठ, लक्ष द्या जरा, पुढे जायचं आहे. कृपा मांडवकर.
हो मांडवकर, या इकडे या जरा.
सावकाश.
चंडिका माते की, चंडिका माते की, चंडिका माते की.
भांडायला
तर मंडळी, आजचा कार्यक्रम आपला झालेला आहे. मिरवणूक अ, छा- चांगल्या प्रकारे देवळामध्ये देवळापर्यंत आली आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केलाच असेल तर व्हिडिओ नक्की आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा विसरू नका.
भांडण आलेले.
आता आम्ही चाललोय घरी, तर आम्हाला परत आंघोळ करून जाऊन जेवून झोपायला परत यायचं आहे.
चला बाय.
तर बघूया कोण कोण झोपायला येत आहेत. तर आजची व्हिडिओ तर संपवतो. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.
हे काय?
धन्यवाद.
चला.